आपल्या भारत देशासह जगाची लोकसंख्या झपाट्याने वाढते. सतत वाढत जाणारी लोकसंख्या काही मार्गाने फायद्याची तर काही मार्गाने हानिकारक असते. याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी येत आहेत आपल्याच प्रशालेच्या गणित विषयाच्या अध्यापिका सौ S. A. तारळेकर मॅडम. त्यांना विनंती की त्यांनी जागतिक लोकसंख्या दिनाविषयी आपले मनोगत व्यक्त करावे.
किर्लोस्कर विद्यामंदिर प्रशालेचे सुपरवायझर माननीय श्री RP. Kadam sir, सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ फाकडे मॅडम, तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी. आता आज 11 जुलै, 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. पण हा साजरा का केला जातो? तर आताच मॅडमनी सांगितलं की जनगणना करणे, लोकसंख्या म्हणजे काय, प्रत्येकाचं मोजणे, प्रत्येक माणसाला मोजणे, गणना करणे. आणि याचप्रमाणे जगातल्या सर्व माणसांना मोजणे, जगात किती माणसं आहेत हे मोजली जाऊ लागली. आणि मग 11 जुलै 1887 साली त्या दिवशी एका बालकानं जन्म घेतला आणि जगाची लोकसंख्या त्यावेळेला 5 अब्ज झाली. आणि ज्या वेळेला ही जगाची लोकसंख्या 5 अब्ज झाली त्यावेळेला जागतिक स्तरावरती युनोने वाढत्या लोकसंख्येविषयी आणि त्याचं जे समस्या निर्माण होणार आहेत लोकसंख्या वाढल्यानंतर त्याविषयी त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली आणि ही लोकसंख्या आटोक्यात आणण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. आणि यानंतर मग 11 जुलै 1989 पासून हा दिवस हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा करण्यात आला. आता हे युनोने 1989ला जागतिक लोकसंख्येवरती भर दिलेला आहे, परंतु आपल्या जे संत होऊन गेलेले आहेत रामदास स्वामी, तर श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सुद्धा बघा 16व्या शतकामध्ये या वाढत्या लोक एक पाटी एक पोटी, म्हणजे एक स्त्री जी आहे एका स्त्रीच्या हाताला धरलेले एक मूल, त्यानंतर एक हाती एक कटी म्हणजे काखेमध्ये एक मूल, एक पाठी म्हणजे पाठीवर एक मूल आणि एक पोटी म्हणजे पोटात एक मूल. बघा एका स्त्रीजवळ आता जर त्यांना 4 मुलं दिसली तर त्यांनी अशा या ओव्या लिहून ठेवलेल्या आहेत, एक हाती एक कटी एक पाठी एक पोटी, याला कारण अदृष्टी अभय माता पितरांची. एवढी मुलं होण्याचं कारण म्हणजे अदृष्टी किंवा अशिक्षितपणा माता पित्यांचा त्या, आणि त्यामुळं एवढी मुलं जन्माला आलेली होती. लेकुरे उदंड झाली तो ते लक्ष्मी निघून गेली. म्हणजे याप्रमाणे जर एखाद्या घरामध्ये जास्त मुलं जन्माला आली तर त्या घरातली जी लक्ष्मी म्हणजे संपत्ती होती ती हळूहळू कमी व्हायला लागली, निघून गेली. बापडी भिकेशी लागली खावया अन्न मिळेना.
लेकुरे खेळती धाकटी, एके रांगती एके पोटी, ऐसे घर भरी झाली दाटी कन्या आणि पुत्रांची. म्हणजे घरातलं सुद्धा त्यांनी वर्णन केलेलं आहे की घरामध्ये काही मुलं खेळतात, काही रांगतायत, काही पोटामध्ये आहेत. तर असं छोट्याशा घरामध्ये दाटी वाटी झाली ह्या मुला मुलींची. दिवसेंदिवस खर्च वाढला, यावा होता तो खुंटून गेला, कन्या उपवरी झाल्या त्याला उजवाया द्रव्य नाही. म्हणजे याप्रमाणे मुलं जास्त झाल्यामुळं द्रव्य म्हणजे संपत्ती कमी कमी होत गेली. मुली मोठ्या झाल्यानंतर लग्नाला आल्यानंतर त्यांचं लग्न करण्याइतपत सुद्धा खर्च जो आहे तो करता येईना. याप्रमाणे 16व्या शतकातच रामदास स्वामींनी या वाढत्या लोकसंख्येचा इशारा दिलेला होता आणि तो अंमलात आणायला 1989 साली फक्त विचार व्हायला लागले, हे लक्षात घ्या विद्यार्थ्यांनी. त्यानंतर मग आज जागतिक लोकसंख्येच्या क्रमवारी सरांनी सांगितलं की भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि चीन पहिल्या क्रमांकावर आहे, परंतु मागच्याच वर्षी 2023 साली भारत पुन्हा 1 नंबरवरती जागतिक लोकसंख्येच्या बाबतीत गेलेला होता. आणि हा 1 नंबरवर आपण गेलोय, भारताची लोकसंख्या 1 नंबर झाली, याचा अर्थ हे काही अगदी अभिमानास्पद नाहीये, ही लोकसंख्या झपाट्यानं वाढायला लागलेली आहे. आता या लोकसंख्या वाढीची कारणं म्हणजे की भारतामध्ये अनेक जातीचे अनेक धर्माचे लोक राहतात आणि प्रत्येक धर्मियांचे जे विचार आहेत ते वेगवेगळे आहेत, त्यामुळे भारतातली जी लोकसंख्या आहे ती वाढते. त्यानंतर जन्मदर जास्त असणे आणि मृत्यूदर कमी झालेला आहे. अनेक रोगांवर औषधोपचार सुरू झाल्यामुळं मृत्यूचा दर कमी झालेला आहे आणि जन्मदर वाढल्यामुळं लोकसंख्या वाढलेली आहे. त्याचप्रमाणे उष्ण हवामानामुळे सुद्धा भारतातली मुलं मुली लवकर वयात येतात आणि त्यामुळं हे कारण सुद्धा लोकसंख्या वाढीसाठी कारणीभूत आहे. पूर्वी बालविवाह पद्धती होत होत्या आणि त्यामुळं बालविवाह लहानपणातच लग्न झाल्यामुळं सुद्धा लोकसंख्या वाढत होती. सामाजिक परंपरा, त्यानंतर निकृष्ट राहणीमान, निरक्षरता, एकत्र कुटुंब पद्धती या आणि करमणुकीच्या सुखसोयी ह्या अपुऱ्या असणे हे सुद्धा एक कारण आहे लोकसंख्या वाढीचं. आणि कुटुंब नियोजनाचं महत्त्व पूर्वीच्या काळी नव्हतं. कारण का तर पहा की ज्या वेळेला विवाहाची परंपरा जी आहे ती सर्वत्र आहे, याचा अर्थ की आता एक हेच घालून दिल्यासारखं आहे की प्रत्येक स्त्री पुरुष जन्माला आला की त्यानं लग्न केलंच पाहिजे आणि लग्न झालं की प्रत्येकाला मुलगा म्हणजेच वंशाचा दिवा हा झालाच पाहिजे, मुलं ही झालीच पाहिजे. बघा, आपण सुद्धा एखाद्याचं लग्न नाही झालं तर आजही समाजामध्ये किती त्याचं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा होते आणि लग्न झालं आणि मूल नाही झालं तरी सुद्धा चर्चा होत असते. म्हणजे ही एक सामाजिक परंपराच आहे की जन्माला आलेल्या प्रत्येक स्त्री पुरुषाचं लग्न त्यानं केलंच पाहिजे आणि मुलं जन्माला घातलीच पाहिजे. आणि त्याच्यावर अशिक्षित समाज होता त्यावेळेला, तर ही मुलं जी आहेत ती देवाचं देणं आहे, त्यामुळं जेवढी देव देतोय तेवढं आपल्या पदरात घ्यायचं, ही त्याची पुढची परंपरा होती ना. आणि त्यामुळं आत्ता सर जसे म्हणले, तुम्हाला वाटतंय की 10-12 पूर्वीच्या काळी एवढी मुलं एका जोडप्याला असायची, पती पत्नीला 10-10 12-12 मुलं असायची, कारण मुलं ही देवाचं देणं आहे म्हणून ती पदरात घेतली जात होती. तर याप्रमाणे ही लोकसंख्या वाढीची कारणं आहेत. आता लोकसंख्या वाढल्यामुळं लोकसंख्येचे वाढीच्या काही समस्या पण त्यानंतर निर्माण झालेल्या आहेत आणि त्यातल्या समस्या म्हणजे पर्यावरणीय समस्या आहेत, काही सामाजिक समस्या निर्माण झालेल्या आहेत. ते म्हणजे वाढते शहरीकरण. गावामध्ये लोकसंख्या वाढली परंतु गावामध्ये काम मिळेना झालंय, रोजगार मिळेना, म्हणून लोक शहराकडं नोकरीनिमित्त कामानिमित्त शहराकडे जाऊ लागली. त्यामुळे शहरातली लोकसंख्या झपाट्यानं वाढली, शहरामध्ये राहण्यासाठी जागा पुरेना आणि त्यामुळे तुम्ही बघताय आज पुणे मुंबई या ठिकाणी आपल्याला अतिशय मोठ्याच्या मोठ्या बिल्डिंग, 50 मजली 60 मजली अशा बिल्डिंग आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर त्या ठिकाणी गेलेले लोक जे आहेत आता त्या बिल्डिंगमध्ये जे घर घ्यायचं आहे ते सुद्धा काही स्वस्त मिळत नाही, ते सुद्धा महागाई झाली. त्यानंतर काही ठिकाणी तर जागा, घर बांधण्यासाठी जागा नाहीत म्हणून नदी, नाले किंवा जे ओढे होते त्याच्यावरती भराव घालून त्या ठिकाणी घरं बांधण्यात आली. आणि त्याचा परिणाम असा झाला की 2005 साली जे मिठी नदी आहे मुंबईची, त्या मिठी नदीच्या पात्रात असं अनेकांनी भराव घालून घरं बांधलेली होती, त्यामुळे त्याच्या पाण्याला जायला रस्ताच राहिला नाही. त्या नदीचं पाणी नंतर सगळ्या बाजूबाजूच्या घरात शिरलं आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं पूर आलेला आपल्याला दिसून येतोय. तर ही एक समस्या जी आहे ती निर्माण होते लोकसंख्येच्या वाढीमुळे. दुसरं म्हणजे वाढतं प्रदूषण. वाढतं प्रदूषणामध्ये सुद्धा लोकसंख्या वाढीचाच हातभार आहे. बेरोजगारी निर्माण झाली. शाळा शिकल्या मुलांनी, मुलं मुली युवकांनी शाळा शिकून डिग्री घेतली परंतु त्यांना नोकरी मिळेना, त्यामुळं बेरोजगारी निर्माण झाली. बेरोजगारी निर्माण झाल्यामुळं गरिबी ही एक समस्या निर्माण झाली, अन्नधान्याची कमतरता, आणि या सर्वांचा परिणाम असा झाला की काही तरुण गुन्हेगारीकडे वळू लागले, गुन्हेगारी वाढत गेली.
आरोग्य सुविधांचा अभाव निर्माण झालेला आहे. त्यामुळं वाढती लोकसंख्या जी आहे ती वाढल्यामुळं आरोग्यांच्या ज्या सुविधा आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध होणं अशक्य झालेलं आहे. आणि याचा आपल्याला जो एक उदाहरण आपण बघितलं ते कोरोनाच्या काळामध्ये पहा की कोरोना प्रचंड प्रमाणात वाढलेला, सगळे जे दवाखाने आहेत ते कोरोनाच्या पेशंटनं फुल झालेले होते आणि काहींना तर ॲडमिट होण्यासाठी दवाखान्यामध्ये बेड मिळालं नाही म्हणून काहींचा मृत्यू झाला, तर काही जणांना ऑक्सिजन मिळालं नाही, काही जणांना ठराविक औषधं न मिळाल्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला आपण बघितलेला आहे. म्हणजे हे लोकसंख्या वाढीचेच परिणाम आहेत की त्यामुळं आपल्याला जे आरोग्य सुविधा आहेत त्या मिळालेल्या नव्हत्या. तसंच दरडोई कमी होत जाणारं जमिनीचं क्षेत्र, महागाई हे सुद्धा महत्त्वाचं कारण ह्या वाढत्या लोकसंख्येचं आहे. तर याप्रमाणे ही अशी अनेक कारणं जी आहेत ती लोकसंख्येची वाढीची आहे. आता अन्न, वस्त्र आणि निवारा या तर आपल्या माणसांच्या मूलभूत गरजा आहेतच. म्हणजे सर्वांना पुरेसं अन्न मिळणे, राहण्यासाठी घर मिळावं, रोजगार मिळावा, शिक्षण मिळावं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. परंतु वाढत्या लोकसंख्येमुळं मानवाला या मूलभूत गरजा सुद्धा मिळेना झाल्या, तो त्या मूलभूत गरजांच्या पासून वंचित राहायला लागलेला आहे. आता या वाढत्या लोकसंख्येवरती उपाय जे आहेत ते काय करायचे, तर भारतासारख्या देशामध्ये लोकसंख्या नियंत्रित आणण्यासाठी कठोर कायदा करण्याची आवश्यकता आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा तातडीनं करणं गरजेचं आहे. आता हा जो कायदा लागू झाला किंवा जी लोकसंख्या वाढ हे दिसून आली, युनोमध्ये चर्चा सुरू झाली ती 1989 साली. त्यावेळेला आम्ही अगदी 5वी 6वीला होतो. तर त्यावेळेला मग एक कायदा करण्यात आला की हम दो हमारे दो, कारण एका जोडप्याला म्हणजे दोनच मुलं, त्याच्यापेक्षा जास्त मुलं त्यांनी होऊन देऊ नये. हा 1989 सालीचं हे ब्रीदवाक्य तयार करण्यात आलेलं होतं, हम दो हमारे दो. पण त्यावेळेला त्याच्या आधी दोनपेक्षा जास्त अपत्य सर्वांना असायची. हा कायदा करून सुद्धा लोकसंख्या आटोक्यात आली नाही. त्यानंतर मग हम दो हमारा एक, म्हणजे प्रत्येक जोडप्यानं एकच मूल जन्माला घालावं असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु नुसतं हे कागदावरच राहते, त्याच्या अंमलबजावणी काही भारतासारख्या देशामध्ये कठोरपणे होत नाही. एवढं करून सुद्धा आताच मी मगाशी सांगितलं की 2023 मध्ये भारत पुन्हा नंबर 1 वरती गेलेला आहे जागतिक लोकसंख्येच्या बाबतीमध्ये. आता उपाय काय केले पाहिजे, तर खेडेपाड्यामध्ये हे जनजागृतीचे कार्यक्रम जे आहेत हे जनजागृतीचे कार्यक्रम पोहोचवले पाहिजे. लोकसंख्या ही खूप मोठी समस्या आहे आणि ती दूर करण्यासाठी सर्वांनीच आपापल्या पातळीवरती प्रयत्न केले पाहिजे. कुटुंब कल्याण कार्यक्रम जे आहेत ते राबवले पाहिजेत. गर्भनिरोधकांचा वापर केला पाहिजे आहे. कुटुंब नियोजन ज्या शस्त्रक्रिया असतात त्या केल्या पाहिजेत.
तसंच जनजागृती केली पाहिजे. गर्भनिरोधक साधनं जी आहेत ती सहजपणे उपलब्ध करून दिली पाहिजेत. सरकारी रुग्णालयं, प्राथमिक आरोग्य केंद्र अशा ठिकाणी ही साधनं अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणावर भर द्यावा, महिलांचं सक्षमीकरण करणं सुद्धा गरजेचं आहे. तर असे उपाय जे आहेत हे असे उपाय राबवणं आवश्यक आहे. तर आत्ताच मी सांगितलं की आता एकच मूल होऊ द्या असं सरकारचं मत आहे. तर आता अजून एक कल्पना किंवा येऊ घातलेली आहे की ती म्हणजे डिंक. आता डिंक म्हणजे आपण पेपरवर कागद चिटकवतो तो डिंक नव्हे, तर DINK हा शॉर्ट फॉर्म आहे. डी म्हणजे डबल, डबल म्हणजे दुप्पट, आय म्हणजे इन्कम, म्हणजे डबल इन्कम म्हणजे प्रत्येक कुटुंबातलं पती पत्नीनी इन्कम म्हणजेच नोकरी करून पैसे कमावले पाहिजेत. आणि एन म्हणजे नो, के म्हणजे किड, मात्र मुलांना त्यांनी जन्म द्यायचा नाही. असं हे DINK डिंक ही एक नवीन कल्पना यायला लागलेली आहे. म्हणजे बघा, तुम्ही मोठे होईपर्यंत की डिंक जर आलं तर काय अवस्था होईल ते तुम्ही आता बघायचं आहे, कारण हे सगळं तुमच्या हातात आहे. म्हणून आपण हे वेगवेगळे जे जनजागृतीचे वगैरे कार्यक्रम राबवतोय, विद्यार्थ्यांनो तुमच्या हातात हे सर्व बदलण्याची आता ताकद आहे. तर आज संपूर्ण जगाची लोकसंख्या एवढी वाढलेली आहे की पृथ्वी तर म्हणत असेल की हा नाश थांबवा, भूमातेचे तन्मन जळते आहे, हा नाश थांबवा, भूमातेचे तन्मन जळते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. धन्यवाद.